शांततामय, समृद्ध आणि सुरक्षित अशा बिमस्टेक प्रदेशासाठी भारत कटिबद्ध. बिमस्टेकच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत पंतप्रधानांची ग्वाही. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठीच्या द्वैवार्षिक निवडणुकीसाठी मतदान पूर्ण. थोड्याच वेळात मतमोजणीला होणार सुरुवात. भारतात सध्या शिक्षणाच्या पुनरुज्जीवनाचा काळ असून नवं शैक्षणिक धोरण त्यासाठी महत्त्वाचं माध्यम. मुंबईतल्या कार्यक्रमात उपराष्ट्रपतींचं प्रतिपादन. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाला राज्यपालांची मंजुरी. आठ ऐंशी हजार कोटी रुपयांचा हा प्रकल्प विदर्भात सिंचनासाठी वरदान ठरेल. देवेंद्र फडणवीस. मद्य अबकारी धोरण प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाकडून अंतरिम जामीन मंजूर. मात्र सीबीआयच्या कोठडीत पंचवीस जुलैपर्यंत वाढ. विम्बल्डन खुल्या टेनिस स्पर्धेत महिला एकेरीत चेक प्रजासत्ताकच्या बार्बोरा क्रायसिकोवा आणि इटलीच्या जास्मिन पाओलिनी यांची अंतिम फेरीत धडक. आणि उत्तर प्रदेशमध्ये मुसळधार पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होऊन बारा जिल्ह्यात गंभीर पूरस्थिती. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. बिमस्टेक परिषदेसाठी भारतात आलेल्या सर्व सदस्य देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. विविध क्षेत्रात प्रादेशिक सहकार्य अधिक वृद्धिंगत करण्याबाबत यावेळी चर्चा झाली. यात दळणवळण, ऊर्जा, व्यापार, कृषी, विज्ञान, सुरक्षा अशा विषयांचा समावेश होता. शांततामय, समृद्ध आणि सुरक्षित अशा बिमस्टेक प्रदेशासाठी भारत कटिबद्ध असल्याचं पंतप्रधान म्हणाले. सप्टेंबर महिन्यात थायलंड इथं होणाऱ्या बिमस्टेक शिखर परिषदेला भारताचा संपूर्ण पाठिंबा असेल अशी ग्वाही पंतप्रधानांनी दिली. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठीच्या द्वैवार्षिक निवडणुकीसाठी आज शंभर टक्के मतदान झालं. थोड्याच वेळात मतमोजणीला सुरुवात होईल. विधानसभेच्या सर्व दोनशे चौऱ्याहत्तर आमदारांनी गुप्त मतदान पद्धतीद्वारे मतदानाचा हक्क बजावला. आमदारांच्या संख्येनुसार पहिल्या पसंतीच्या तेवीस मतांचा कोटा निर्धारित करण्यात आला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिमंडळात मतदान केलं. लोकसभा निवडणुकीनंतर प्रथमच महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन्ही गट पहिल्यांदाच एकमेकांसमोर येणार असून वर्षअखेर होणाऱ्या विधानसभा निवडणुकांपूर्वी होणारी ही निवडणूक महत्त्वाची मानली जात आहे. महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही बाजूंनी या निवडणुकीसाठी जोरदार मोर्चेबांधणी केली आहे. महायुतीतील घटक पक्षांमधील भाजपकडून पंकजा मुंडे, परिणय फुके, सदाभाऊ खोत, योगेश टिळेकर आणि अमित गोरखे, तर शिवसेनेकडून भावना गवळी आणि कृपाल तुमाने, तसंच राष्ट्रवादी काँग्रेसकडून राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे असे नऊ उमेदवार रिंगणात आहेत.
तर महाविकास आघाडीनं तीन उमेदवार रिंगणात उतरवले असून काँग्रेसकडून प्रज्ञा सातव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मिलिंद नार्वेकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पाठिंब्याचे शेकापचे जयंत पाटील विधान परिषदेची निवडणूक लढवत आहेत. महाविकास आघाडीनं तीन उमेदवार रिंगणात उतरवल्यामुळं या निवडणुकीत रंगत निर्माण झाली आहे. भारताच्या शैक्षणिक क्षेत्रात सध्या पुनरुज्जीवनाचा काळ सुरू आहे, असं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी म्हटलं आहे. तीन दशकांनंतर आलेलं नवं शैक्षणिक धोरण भारतीय तत्त्वज्ञान आणि आधुनिकता यांचा संगम साधणारं आहे, असंही त्यांनी सांगितलं. आज मुंबईतील नरसी मोनजी व्यवस्थापन महाविद्यालयात भारतात सक्षमीकरण वर्ष दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारताचं उद्दिष्ट गाठण्यात उच्च शिक्षणाची भूमिका या विषयावर त्यांनी मार्गदर्शन केलं. कोणत्याही समाजात खऱ्या अर्थानं समता प्रस्थापित करण्यासाठी शिक्षण हे महत्त्वाची भूमिका बजावत असतं, असं उपराष्ट्रपती म्हणाले. देशाच्या सर्वांगीण विकासात उच्च शिक्षणाचं महत्त्व अनन्यसाधारण असून देशाच्या युवा शक्तीला सक्षम करण्यासाठी उच्च शिक्षणाचा प्रसार होणं आवश्यक असल्याचं उपराष्ट्रपतींनी सांगितलं. केंद्र सरकार विविध शैक्षणिक योजनांच्या माध्यमातून या दिशेनं कार्य करत असून देशातील विविध संस्था या देखील त्यात योगदान देत आहेत, असं त्यांनी सांगितलं. भारताला वैदिक काळापासून नालंदा, तक्षशिला, विक्रमशिला आणि वल्लभी अशा विद्यापीठांचा वारसा आहे. ज्ञानभंडारामुळे भारत सर्वत्र ज्ञानाचं केंद्र म्हणून ओळखला जातो, असा गौरवपूर्ण उल्लेख त्यांनी केला. या कार्यक्रमाला राज्यपाल रमेश बैस उपस्थित होते. राज्यातील विविध घटकांना शैक्षणिक प्रवेशासाठी असणारी आठ लाख रुपयांची वार्षिक उत्पन्न मर्यादा वाढवण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवण्यात आला आहे. ही वाढव मर्यादा वाढवण्याचा अधिकार केंद्र सरकारचा आहे, अशी माहिती इतर मागास बहुजन कल्याण प्रवर्ग विभाग मंत्री अतुल सावे यांनी आज विधानसभेत दिली. रायगड जिल्ह्यातील बोगस पावती पुस्तकं छापून गौण खनिज वाहतूक परवाने देणाऱ्या कंपनीचं कंत्राट रद्द करण्यात आलं आहे. त्याबाबत आधी उच्च न्यायालयात आणि आता आपल्याकडे सुनावणी सुरू आहे. संबंधित कंपनीची उच्चस्तरीय चौकशी करून त्यांच्याविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल, अशी ग्वाही महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. या कंपनीला काळ्या यादीत टाकून त्यांनी बोगस पावत्या कुठे छापल्या, आणखी कुठे वापरल्या याचीही माहिती घेतली जाईल, असंही मंत्री म्हणाले. दोन हजार तेरा सालच्या नवीन भूसंपादन कायद्याबाबत देशातील विविध उच्च न्यायालयांनी दिलेले निवाडे उपलब्ध करून घेऊन या महिना अखेरपर्यंत या कायद्यात सुधारणा करण्यासाठी कारवाई केली जाईल, अशी ग्वाही महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. भूसंपादन प्रक्रिया वेळेत न झाल्यानं त्याचं व्याज आणि इतर खर्च यांचा भुर्दंड सरकारला सोसावा लागतो. त्यामुळे विस्थापितांना न्याय देण्यासाठी हा निर्णय लवकर घेतला जाईल, असं ते म्हणाले. राज्यातल्या दूध उत्पादकांना सध्या तीस रुपये प्रति लिटर हा भाव ठरवून देण्यात आला आहे. दुधाला कायमस्वरूपी हमीभाव मिळावा यासाठी केंद्र सरकारकडे प्रस्ताव देण्यात आला आहे, अशी माहिती दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली.
शेतकरी दुधाच्या पाच रुपये अनुदानापासून वंचित राहणार नाहीत, यासाठी दूध संघानं त्यांना तीस रुपये दर दिल्याची खात्री करून शेतकऱ्यांच्या थेट खात्यात पैसे जमा केले जातील अशी ग्वाही त्यांनी दिली. गोशाळांना प्रतिपशु अनुदान देण्याच्या प्रस्तावाला मंत्रिमंडळ लवकरच मंजुरी देईल असं ते म्हणाले. पशुखाद्य दर नियंत्रण सरकार करू शकत नाही, मात्र पशुखाद्यात नेमके काय घटक आहेत याची माहिती त्या खाद्याच्या पिशवीवर देण्याचं बंधन घालण्यात आलं आहे असंही ते म्हणाले. राज्यात रस्ते आणि इतर प्रकल्प हाती घेतल्यावर तिथून विस्थापित होणं विस्थापित होणाऱ्या झाडांच्या बदल्यात नवीन झाडं लावून त्याची जोपासना केली आहे का हे तपासून पाहण्यासाठी जिल्हा वनरक्षकांना दर दोन महिन्यांनी बैठक घेण्याचे आदेश दिले जातील अशी ग्वाही त्यांनी दिली. मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी काल शिवाजी महाराजांच्या वाघनखांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याचा एका खासगी वाहिनीनं विपर्यास करत ते वेगळ्या पद्धतीनं सादर केलं. हा सदस्यांच्या विशेषाधिकाराचा भंग असल्याचं सांगत यावर कारवाई करण्याची मागणी मुनगंटीवार यांनी केली. यावर हा प्रकार गंभीर असल्याचं सांगत कोणत्याही सदस्याच्या वक्तव्याचा विपर्यास केल्यास त्यावर कारवाई केली जाईल असं अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सांगितलं. विधान परिषदेतही अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा सुरू झाली. जनतेच्या पैशाचा अपव्यय करून राज्याला अधोगतीला नेण्याचं काम सरकार करत आहे अशी टीका विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज या चर्चेला सुरुवात करताना केली. काही मोजक्या अधिकाऱ्यांसाठी आणि कंत्राटदारांसाठी काम करत असलेल्या सरकारनं जनतेला वाऱ्यावर सोडलं आहे असं ते म्हणाले. कारवाई देखील विशिष्ट लोकांना लक्ष्य करूनच केली जाते असं सांगत राज्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेला कोणीही वाली नाही असं दानवे यांनी सांगितलं. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपये देऊन केवळ भागणार नाही असं सांगत महिलांची सुरक्षा करण्यात सरकार अपयशी ठरल्याचं ते म्हणाले. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे सुनील शिंदे यांनी सरकारच्या धोरणांवर टीका केली. सरकार केवळ उधळपट्टी करत आहे करत आहे मात्र कामं पूर्ण होताना दिसत नाहीत असं ते म्हणाले. भाजपचे प्रसाद लाड यांनी चर्चेत सहभागी होत सरकारच्या कल्याणकारी योजनांची प्रशंसा केली. जनतेला दिलासा देण्यासाठी सरकार सातत्यानं हिताच्या योजना राबवत आहे. महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत आल्यानंतर या योजना अधिक गतीनं पुढे नेल्या जातील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. राज्यातील अडचणीत आलेल्या सहकारी बँकांना मदत करून त्यांना पुनरुज्जीवित करण्याची सरकारची भूमिका आहे असं सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी सांगितलं. कर्करोगाविरोधातील बनावट इंजेक्शन बाजारात आणून त्याची विक्री केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून गुजरात, तेलंगणा आणि महाराष्ट्रामध्ये असलेल्या या टोळीचा तपास पोलिसांकडून सुरू आहे असं अन्न आणि औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा अत्राम यांनी आज विधान परिषदेत सांगितलं. या प्रकरणी पाच जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून आरोपपत्र देखील दाखल करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. या बनावट इंजेक्शनची खरेदी विक्री करणाऱ्या पुण्याच्या डेक्कन हेल्थकेअर या पेढीचा परवाना रद्द करण्यात आला असून इतर संबंधित औषध विक्रेत्यांसंदर्भात कारवाई सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं.
राज्यात कॅफेनचे अतिरिक्त प्रमाण असलेल्या थंड पेयांच्या विक्रीवर बंदी आणण्याची मागणी अपक्ष सदस्य सत्यजित तांबे यांनी केली. शाळांपासून पंधरा पाचशे मीटर अंतरावर कॅफेनयुक्त पदार्थांची विक्री करू नये असे आदेश काढण्यात येतील असं अन्न आणि औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी या प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. यावर्षी भेसळयुक्त दूध, दुग्ध दुग्धजन्य पदार्थ, खाद्यपदार्थ आणि गुटखा यासह पन्नास ते साठ कोटींचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती त्यांनी दिली. कॅग म्हणजेच नियंत्रक आणि महालेखा परीक्षकांचा वर्ष दोन हजार एकवीस बावीस आणि दोन हजार बावीस तेवीस या वर्षासाठीचा अहवाल आज दोन्ही सभागृहात सादर करण्यात आला. विदर्भातील प्रस्तावित वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाला राज्यपाल रमेश बैस यांनी तत्वतः मान्यता दिली आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल दिली. विदर्भाचं सिंचनाचं चित्र बदलण्याची क्षमता असलेल्या या प्रकल्पाला तातडीनं मंजुरी देण्यात यावी अशी विनंती फडणवीस यांनी राज्यपालांना केली होती. सुमारे ऐंशी हजार कोटी रुपयांचा हा प्रकल्प विदर्भातल्या शेतकऱ्यांसाठी वरदान ठरेल असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला येत्या विधानसभा निवडणुकीत महायुतीत किमान दहा ते बारा जागा मिळाव्यात अशी मागणी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केली आहे. पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. लोकसभा निवडणुकीत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला जागा मिळाल्या नाहीत तरीही नाराजी दूर ठेवून पक्षानं महायुतीचं काम केलं असं ते म्हणाले. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर साली तत्कालिक पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशात आणीबाणी लागू केली होती. आपली सत्ता टिकवण्यासाठी हुकुमशाही पद्धतीनं संविधानाचा गैरवापर करणाऱ्या या निर्णयाचा निषेध म्हणून पंचवीस जून हा दिवस संविधान हत्या दिवस म्हणून पाळला जाईल असं परिपत्रक केंद्रीय गृह मंत्रालयानं आज जारी केलं. संविधानाचं रक्षण करण्यासाठीच्या आणीबा करण्यासाठी आणीबाणीच्या काळात छळ आणि यातना भोगणाऱ्या सर्व नागरिकांचं स्मरण आणि सन्मान या दिवशी केला जाईल असं या परिपत्रकात म्हटलं आहे. कथित मद्य अबकारी धोरण प्रकरणात दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयानं अंतरिम जामीन मंजूर केला. केजरीवाल यांच्या याचिकेवर सुनावणी करताना न्यायमूर्ती संजीव खन्ना आणि न्यायमूर्ती दीपंकर दत्ता यांच्या खंडपीठानं हे प्रकरण वरिष्ठ खंडपीठाकडे पाठवलं आहे. केजरीवाल यांनी आपल्या याचिकेत कथित मद्य घोटाळा प्रकरणी ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयानं त्यांना केलेली अटक आणि कोठडीच्या विरोधात आव्हान दिलं होतं. मात्र याच प्रकरणी सीबीआयही तपास करत असून सीबीआयनं केजरीवाल यांना पंचवीस जून रोजी भ्रष्टाचार विरोधी कायद्यांतर्गत अटक केली आहे. आज राऊज अव्हेन्यू न्यायालयानं केजरीवाल यांच्या न्यायालयीन कोठडीत पंचवीस जुलैपर्यंत वाढ केल्यानं केजरीवाल तुरुंगातच राहणार आहेत. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तुमच्या या आनंदाला ना कधी वेदनेची नजर लागू नये म्हणूनच ओमनिजेल स्प्रे याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला खोलवर जातो आणि देतो त्वरित आराम. ओमनिजेल मुळापासून वेदना दूर करतो.
Payment fail.
Payment fail? पण पैसे तर कापले गेले. गेली माझी मेहनतीची कमाई.
होईल भरपाई, चिंता नको करू भाऊ. जर डिजिटल ट्रान्झॅक्शन फेल झालं आणि अकाउंटमधून पैसे कापले गेले तर बँक काही काळाने पैसे परत करेल, नाहीतर कॉम्पन्सेशनचा आहे प्रावधान. अन्यथा आरबीआयच्या ऑम्बड्समॅनकडे तक्रार करा तुम्ही.
Your bill.
माझी फीस. <laughs> आरबीआय सांगते,
जाणकार बना, सतर्क रहा.
इंडियाचे नंबर वन सिप्लाडिन याचं पोविडॉन आयोडीन स्किन इन्फेक्शन्सवर परिणाम करतं आणि त्वचा सोलवटणे, कापणे आणि जळण्यावरही.
Cipladine, skin's first aid.
वाढीव वीज बिलाचा निषेध करत भाजपाचे अध्यक्ष वीरेंद्र सचदेवा यांच्या अध्यक्षतेखाली आज भाजपच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री सचिवालयासमोर आंदोलन करत अरविंद केजरीवाल यांच्या राजीनाम्याची मागणी केली. अरविंद केजरीवाल यांनी ज्याप्रमाणे मद्य घोटाळा केला आहे त्याचप्रमाणे दिल्लीच्या जनतेची दिशाभूल करून ते वीज बिल घोटाळा करत आहेत असं सचदेवा यावेळी म्हणाले. दिल्ली सरकार आणि वीज कंपन्या हातमिळवणी करून जनतेकडून पैसे उकळत आहेत असा आरोप भाजपानं केला आहे. कोणतीही पूर्वकल्पना न देता दिल्लीमध्ये वीज खरेदी समायोजन शुल्काच्या नावाखाली वीज बिलात वाढ झाली असून नागरिकांना आता दीडपट जास्त वीज बिल द्यावं लागत आहे. गृहमंत्रालयानं माजी अग्निवीरांना निमलष्करामध्ये सहभागी करून देण्याच्या निर्णयाचं निमलष्करी दलाकडून स्वागत करण्यात आलं आहे. तसंच अग्निवीर योजनेबाबत पसरवत असलेल्या अफवांना देखील निमलष्करी दल उत्तर देत आहे. सशस्त्र सीमा बलात बलात कॉन्स्टेबलच्या भरतीमध्ये दहा टक्के जागा माजी अग्निवीरांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत. तसंच पहिल्या तुकडीतल्या माजी अग्निवीरांना कोणत्याही प्रकारची शारीरिक कार्यक्षमता चाचणी द्यायची आवश्यकता नाही असं सशस्त्र सीमा बलाचे महासंचालक दलजीत सिंग यांनी सांगितलं.
सशस्त्र सीमा बल में रिक्रूटमेंट हेतु दस परसेंट का एक्स अग्निवीर के लिए कोटा निर्धारित है. ये संशोधन हमारे एस एस बी के रिक्रूटमेंट रूल्स में कर दिया गया है. इसके साथ साथ जो पहला बैच आएगा उनको पांच साल का एज रिलैक्सेशन भी उपलब्ध है. इसके साथ साथ एक्स अग्निवीर के लिए इस रिक्रूटमेंट में कोई भी फिजिकल एफिशिएंसी टेस्ट, जिसको हम पी ई टी बोलते हैं, वो नहीं किया जाएगा.
माजी अग्निवीरांसोबत काम करण्यासाठी रेल्वे पोलीस दल उत्सुक असून त्यांची भरती दलाला नवी शक्ती, ऊर्जा देईल, तसंच दलाचं मनोबल वाढवेल असा विश्वास आर पी एफचे महासंचालक मनोज यादव यांनी व्यक्त केला.
इसमें जो भी भर्ती आरक्षक यानी कांस्टेबल के लेवल पे होगी, उसमें भी सभी श्रेणियों में दस प्रतिशत आरक्षण का प्रावधान किया जाएगा। न सिर्फ आरक्षण दिया जाएगा बल्कि उनको आयु सीमा में छूट भी दी जाएगी। जो दिसंबर व दिसंबर दो हज़ार छब्बीस व जनवरी दो हज़ार सत्ताईस में जो पहला बैच अग्निवीरों का आर्मी, नेवी, एयरफोर्स से डिस्चार्ज होगा, उनके लिए ये छूट की सीमा पाँच वर्ष होगी, लेकिन उसके पश्चात जो बैचेज आएंगे उसके लिए ये तीन वर्ष की सीमा की जाएगी। और तीसरी एक बहुत महत्वपूर्ण छूट जो दी गई है वो ये है कि जो परीक्षा होगी उसमें एक शारीरिक दक्षता परीक्षा यानी फिजिकल एफिशिएंसी टेस्ट होता है, तो वो टेस्ट की आवश्यकता अग्निवीरों को नहीं होगी। आर पी एफ बहुत उत्सुक है कि जब अग्निवीर आए हम उनका स्वागत करें अपने बल में, और उनके आने से आर पी एफ को भी एक नई ऊर्जा, एक नई गति और एक नया मनोबल मिलेगा।
विठ्ठलाच्या दर्शनाची आस घेऊन पंढरीकडे निघालेल्या संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचा मुक्काम आज नातेपुते इथं आहे. आज पालखी सोहळ्यात गोल रिंगण पार पडलं. श्री संत जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यातही आज सोलापूर जिल्ह्यात अकलूज इथं तिसरं गोल रिंगण पार पडलं. तुकाराम महाराजांच्या पादुकांना आज सकाळी नीरा नदीत स्नान घातल्यानंतर पालखीचं सोलापूरमध्ये आगमन झालं. त्यानंतर सदाशिवराव माने विद्यालयाच्या प्रांगणात मानाच्या अश्वांचं तिसरं रिंगण पार पडलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या राष्ट्रसेविका समितीची अखिल भारतीय कार्यकारी प्रतिनिधींची बैठक आजपासून नागपुरातल्या रेशीमबाग इथं सुरू झाली. तीन दिवस चालणाऱ्या या बैठकीत पस्तीस प्रांतातील चारशे प्रतिनिधी सहभागी झाले आहेत. राष्ट्रसेविका समितीच्या मुख्य संचालिका शांताक्का आणि मुख्य कार्यकारी सीता गायत्री अन्नदानम या बैठकीत महाराष्ट्र मार्गदर्शन करणार आहेत. अहिल्याबाई होळकर यांच्या त्रयशताब्दी जयंतीनिमित्त कार्यक्रमाच्या नियोजनासोबतच समितीच्या कार्याचा विस्तार आणि बळकटीकरण करण्याबाबत व्यापक चर्चा या बैठकीत होणार आहे. देशातल्या आकांक्षी तालुक्यात सरकारी योजना पोहोचवणाऱ्या संपूर्णता अभियानाची आज नंदुरबार जिल्ह्यातील खाडबारा इथं सुरुवात झाली. केंद्रीय संचार ब्युरोचे क्षेत्रीय प्रचार अधिकारी प्रदीप पवार आणि कृषी विद्यालयाचे एम एम वळवी यांनी या अभियानाचं उद्घाटन करत उपस्थितांना विविध योजनांची माहिती दिली. यावेळी आरोग्य, कृषी, महिला आणि बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी आकांक्षी प्रदेशात सरकारकडून सुरू असलेल्या योजनांची माहिती दिली. तसंच जय आदिवासी कला पथकानं आदिवासी भाषेत या अभियानाचं महत्त्व विशद करणारा कार्यक्रम सादर केला.
महिला आणि बालविकास विभागाच्या वतीनं इथं गरोदर माता आणि बालकांना दिल्या जाणाऱ्या पोषण आहाराचे स्टॉल्स देखील लावण्यात आले होते.
वेगवेगळ्या वि जे आयडेंटिफाईड जे जिल्हे आहेत किंवा तालुके आहेत तिथे आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून प्रचार करत आहोत. जिथे कलापथकाच्या माध्यमातून काही स्पर्धा घेऊन किंवा जनजागृतीपर असे मार्गदर्शन कार्यक्रम घेऊन ह्या म्हणजे असं कार्यक्रम केले जात आहेत. तर ह्या खूप उत्साह आहे आणि रॅली पण काढली जाते आहे. वेगवेगळे रिक्षा फिरवून त्याच्या माहिती देण्यात येते लोकांना. तर मला असं वाटतं आज हा खांडबाऱ्याला झालेला कार्यक्रम खूप उत्तम असा झाला.
या कार्यक्रमांतर्गत आम्ही आरोग्यविषयक माहिती, त्याचप्रमाणे विशेष करून पहिल्या तिमाहीमध्ये संपूर्ण गरोदर मातांची नोंदणी, त्यांचे तपासणी, त्यांचा उपचार याबद्दल आम्ही जनजागृती करून ते शंभर टक्के पहिल्या तिमाहीमध्ये त्यांची नोंदणी करून त्यांना विशेष करून त्यांचा आहार, त्यांच्या उपचारात्मक सर्व गोष्टी आम्ही त्या ठिकाणी करीत आहोत. दुसरी गोष्ट, डायबिटीसबद्दल आम्ही त्यांच्या तपासणी, त्यांच्या उपचाराबद्दल मार्गदर्शन करत आहोत. त्याचप्रमाणे तिसरी गोष्ट अशी की हायपरटेन्शन जे प्रमाण आता आपल्या पंचवीस टक्के आहे त्यालासुद्धा त्याची तपासणी करून त्यांच्या आहाराविषयक मार्गदर्शन आम्ही या ठिकाणी करीत आहोत.
गरोदर स्तनदा मातांसाठी टेक होम रेशन आणि अमृत आहार असे दोन प्रकारचे आहार पुरवले जातात. शंभर टक्के महिलांना याचा लाभ घ्यावा यासाठी आमचे प्रयत्न सुरूच असतात, परंतु संपूर्णता अभियान अंतर्गत या कामाला अतिशय गती आलेली आहे. तसेच किशोरी मुलींना देखील आम्ही हा आहार पुरवतो आणि त्यासाठी देखील जाणीव जागृती केली जात आहे.
यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
सुमन, फर्स्ट एड बॉक्स मधली सर्व क्रीम्स आण.
सर्व नाही, फक्त इंडियाचे नंबर वन सिप्लाचं सिप्लाडिन. याचं पोव्हिडॉन आयोडीन स्किन इन्फेक्शन्सवर परिणाम करतं आणि त्वचा सोलवटणे, कापणे आणि जळण्यावरही. सिप्लाडिन.
गडचिरोलीतील दोन जहाल महिला नक्षलवाद्यांनी काल गडचिरोली पोलीस आणि सी आर पी एफ दलासमोर आत्मसमर्पण केलं. या दोन्ही महिलांविरोधात एकूण सोळा लाख रुपयांचं बक्षीस होतं. त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल असून त्यात चकमक, जाळपोळ आणि खुनासह इतर गुन्ह्यांचा समावेश आहे. नक्षल दलममध्ये स्त्रियांशी भेदभाव केला जातो, तसंच माओवादी नेते स्वतःच्या फायद्यासाठी आदिवासींचा वापर करतात असं सांगत त्यांनी शरणागती पत्करली.
नेपाळमध्ये आज पंतप्रधान पुष्पकमल दहल प्रचंड हे विश्वासदर्शक ठरावाला सामोरे जाणार आहेत. वीस महिन्यात पाचव्यांदा ते विश्वासदर्शक ठरावाला सामोरे जात आहेत. दोनशे पंच्याहत्तर सदस्यांच्या प्रतिनिधीगृहातला सर्वात मोठा पक्ष असलेल्या नेपाळ काँग्रेसकडे सध्या एकोणनव्वद जागा आहेत, तर C P N U M L एकडे अठ्ठ्याहत्तर जागा आहेत. दोघांचं मिळून संख्याबळ एकशे सदुसष्ट जागांचं असून कनिष्ठ सभागृहात बहुमतासाठी आवश्यक असलेल्या एकशे अडतीस जागांपेक्षा ते अधिक आहेत. प्रचंड यांच्या कम्युनिस्ट पार्टी ऑफ नेपाळला केवळ बत्तीस जागा मिळाल्या आहेत. नेपाळ काँग्रेस आणि C P N U M एलने आपल्या खासदारांना पक्षादेश जारी करून सरकारच्या विरोधात मतदान करण्याचे निर्देश दिले आहेत. सत्ताधारी आघाडीतील सर्वात मोठा पक्ष असलेला के पी शर्मा यांच्या नेतृत्वाखालील C P N U M एलने गेल्या आठवड्यात प्रचंड यांच्या नेतृत्वाखालील सरकारला दिलेला पाठिंबा काढून घेतला आणि नेपाळ काँग्रेससोबत सत्ता वाटणीसंदर्भात करार केला. अमेरिका पुन्हा एकदा युक्रेनच्या मदतीसाठी पुढे आली असून अमेरिकेनं युक्रेनसाठी दोनशे पंचवीस दशलक्ष डॉलर्सचं अमेरिकी डॉलर्सचं नवीन सुरक्षा पॅकेज जाहीर केलं आहे. यामध्ये पॅट्रियट क्षेपणास्त्र तोफखाना, रॉकेट प्रणाली आणि क्षेपणास्त्रासाठी अतिरिक्त दारुगोळा आणि इतर वस्तूंचा समावेश आहे. अमेरिका आणि आमची आंतरराष्ट्रीय युती ही युक्रेनच्या पाठीशी उभे राहील असं अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री अँटोनी ब्लिंकन यांनी पॅकेजची घोषणा करताना सांगितलं. दरम्यान युक्रेननं नाटोला रशियाविरुद्ध लांब पल्ल्याची शस्त्रे वापरण्यावर घातलेली बंदी उठवण्याची मागणी केली आहे. आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. युवा वर्गामध्ये एड्सबाबत जनजागृती करण्यासाठी अहमदनगर येथे राष्ट्रीय युवा दिनानिमित्त आयोजित युवा महोत्सवात रेड रन स्पर्धेत महाविद्यालयीन युवकांचा सहभाग. महावितरणतर्फे नागपुरात आयोजित दोन दिवसीय राज्यस्तरीय आंतरप्रादेशिक विभाग नाट्य स्पर्धेचं आज झालं उद्घाटन. पुणे प्रादेशिक संघातर्फे पु ल देशपांडे लिखित ती फुलराणी हा नाट्यप्रयोग सादर. रायगड किल्ल्यावर रविवारी सात जुलै रोजी झालेल्या ढगफुटी सदृश पावसानंतर बंद केलेला रोपवे पर्यटकांसाठी पुन्हा सुरू. चंद्रपूर जिल्ह्यातील वायगाव, निंबाळा व मामला गावातून शहरात शाळेसाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बस उपलब्ध करून देण्याची मागणी. देशभरात एकशे चाळीस कोटी वृक्ष लागवड मोहिमेअंतर्गत भारतीय कृषी विमा कंपनीतर्फे वाशिम जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या शेतबांधावर वृक्षारोपण. मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार राज्य सरकारनं पुण्यातील मुळा-मुठा नद्यांची पूररेषा नव्यानं निश्चित करण्यासाठी स्थापन केलेली आठ सदस्यीय स्वतंत्र समिती चार आठवड्यात सादर करणार अहवाल.
शासनानं प्रतिबंधित केलेला पान मसाला आणि सुगंधित तंबाखूजन्य पदार्थांचा आठ लाख रुपये किमतीचा साठा रत्नागिरीतल्या निवळी गावातून जप्त. रत्नागिरी गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाची कारवाई. आणि पुणे विभागातून आषाढी यात्रेनिमित्त स्वारगेट शिवाजीनगर पुणे स्टेशनसह जिल्ह्यातील अन्य एस टी आगारातून पंढरपुरासाठी तीनशे पंचवीस जादा गाड्या भाविकांसाठी सोडण्यात येणार. वळूया पुढील बातम्यांकडे. विम्बल्डन खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीत आज उपांत्य फेरीचे सामने होणार आहेत. सर्बियाचा नोवाक जोकोविचचा सामना इटलीचा लॉरेन्झो मुसेटीसोबत होणार आहे, तर रशियाच्या डॅनियल मेदवेदेवची लढत स्पेनच्या कार्लोस अल्कराजशी असणार आहे. दरम्यान महिला एकेरीत चेक प्रजासत्ताकची बार्बोरा क्रायसिकोवा आणि इटलीची जास्मिन पावलिनी या दोघींनी अंतिम फेरीत धडक मारली आहे. काल झालेल्या उपांत्य फेरीत क्रायसिकोवानं कझाकस्तानच्या एलेना रायबाकिनाचा तीन सहा सहा तीन सहा चारनं पराभव केला, तर पाओलिनीनं क्रोएशियाच्या डोना व्हेकिचचा दो सहा दोन चार सहा सहा सातनं पराभव करत अंतिम फेरी गाठली. उत्तर प्रदेशात मुसळधार पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होऊन बारा जिल्ह्यात गंभीर पूरस्थिती निर्माण झाली आहे. अनेक गावांचा संपर्क तुटला आहे, तर सहाशे तेहतीस गावांमधल्या सहा लाखांहून अधिक नागरिकांना पुराचा फटका बसला आहे. नद्यांचं पाणी रस्त्यावर आल्यानं दिल्ली लखनौ राष्ट्रीय महामार्ग ठप्प झाला आहे. एन डी आर एफच्या वतीनं पूरग्रस्त भागात मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी करून परिस्थितीचा आढावा घेतला. तर आसाममध्ये पावसाचा जोर कमी झाल्यानं पूरस्थितीत सुधारणा झाली आहे. ब्रह्मपुत्रा नदीसह काही नद्या अजूनही धोक्याच्या पातळीवरूनच वाहत आहेत. राज्यात अद्यापी अद्यापही नऊ लाख नागरिक पुरामुळे प्रभावित आहेत, तर मृतांची संख्या आता त्र्याऐंशी झाली आहे. मुंबई उपनगरात पावसाची संततधार सुरू आहे. येत्या चोवीस तासात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. याच काळात पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. सर्व जिल्ह्यांना हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शांततामय, समृद्ध, सुरक्षित अशा बिमस्टेक प्रदेशासाठी भारत कटिबद्ध. बिमस्टेकच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत पंतप्रधानांची ग्वाही. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठीच्या द्वैवार्षिक निवडणुकीसाठी मतदान पूर्ण. थोड्याच वेळात मतमोजणीला होणार सुरुवात.
भारतात सध्या शिक्षणाच्या पुनरुज्जीवनाचा काळ असून नवं शैक्षणिक धोरण त्यासाठी महत्त्वाचं माध्यम, मुंबईतल्या कार्यक्रमात उपराष्ट्रपतींचं प्रतिपादन. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाला राज्यपालांची मंजुरी. ऐंशी हजार कोटी रुपयांचा हा प्रकल्प विदर्भात सिंचनासाठी वरदान ठरेल, देवेंद्र फडणवीस. मद्य अबकारी धोरण प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाकडून अंतरिम जामीन मंजूर, मात्र सीबीआयच्या कोठडीत पंचवीस जुलैपर्यंत वाढ. विम्बल्डन खुल्या टेनिस स्पर्धेत महिला एकेरीत चेक प्रजासत्ताकच्या बार्बोरा क्रायसिकोवा आणि इटलीच्या जास्मिन पाओलिनी यांची अंतिम फेरीत धडक. आणि उत्तर प्रदेशात मुसळधार पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होऊन बारा जिल्ह्यात गंभीर पूरस्थिती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.